तुला नीट राहायचंय का नाही, कसं करायचंय सांग? जमतंय का ना तुला नीट राहायला? औ
अजून कसलं नीट राहायचंय?
नीट म्हणजे स्वच्छता आहे का घरात? हा
कुठं स्वच्छता पाहिजे?
ही कुठं म्हणजे ही सगळे घाण ठुली किचनवर, सगळा राडा रापाटा.
चालू आहे माझं काम, चालू आहे.
असं शिकवलंय का तुझ्या आईनं तुला? हा
आईचं काढायची गरज आहे.
मग कुठनं शिकून येते तू? हे तर घरी तर आम्ही शिकवलं नाही तुला असलं कदाड राहायला.
तो इथं आल्यावरच गदळ राहिली मी, आधीच स्वच्छ होती.
हा काय घर घरी स्वच्छ होती तिथं मुंबईला असताना?
हा हा हा
हा मुंबईला केवढा किचन काटा तुझ्या
क्या बारकाच आहे मग ती बारका असल्यामुळे स्वच्छ राहत होतं.
स्वच्छता राहायला? आणि मग मग इथं राहायचं नाही स्वच्छ का?
हम्म.
लय ताण पडतोय तुला कामाचा, होय ग?
कामाचा ताण पडायची काय गरज आहे?
हा ही मोडून टाकलं काम हे नीट धडकं करता येत नाही. सर बाजूला बघत्या तोंडाचे. ही तोडून टाकलं सगळं दांडा इथला कुठं आहे?
हे इथं आहे.
हा का असं?
तोडला मला राग आलता म्हणून तोडला. हा काय म्हणणं आहे?
हा कशात राग आलता तुला एवढा?
राग आलता तुमचा.
का मी काय केलंय? कुत्रं चावलंय का मला?
सर का सर काय स्वच्छ करते की दिसायला लागलंय ना तुम्हाला घाण दिसायला.
अगं पण मी काय मी काय केलंय पण मी काय केलं सांग? माझा राग ह्या दांड्यावर काढला तू. हा
तुम्ही लय काय काय म्हणायला, लय काय काय म्हणाला वरचीवर.
काय काय म्हणालो तुला? काय म्हणलो काय सांगशील का नाही? हे बघ, तुला नीट काम धंदा करायला असेल तर कर, नाहीतर मी दुसरं लगीन करतो बघ.
हम्म नाहीतर काय करताय? हम्म दुसरं कशाला, तिसरं करा की.
दुसरी मी दुसरी बायको आणतो. तुला काय नाही जमत नाही तर.
आधीच बघून ठेवले काय की तयारीत हवं.
हा ती माझी बघेल, तुला काय घेणं देणं? अजून बघू नाही तिसरी बघू नाही दुसरी बघू. तुला नीट वागायला येतं का सांग घरात? हा सगळं घाण घाण सगळं, तुला भांडी धुवा येत नाही, ती स्वच्छ सगळं करता येत नाही, सगळं गदारोळ राहायचं सगळं लोक नाव उठवायली सगळी व्हिडिओ मध्ये बघून.
मी नाही
अगं हा असली कसली अडपट बायको आणली म्हणून.
लोकांनी ठेवू दे, तुम्ही ठेवू नका.
हा का लोकांनी का ठेवू द्या मग नीट राह राहायचं ना. उगा आता स्वच्छता करायली वय.
आता माझे मी करतच होते माझं झाल्यावरच.
दांडा का मोडला सांगते? एवढा राग कशाचा आलाय माझा तुला?
अरे मला राग, मी नाही सांगू शकत,
मुंबईला नेलं नाही म्हणून?
मी नाही सांगू शकत.
मुंबईला नेलं नाही म्हणून
नेता काय मग?
का नाही नेत बाबा?
मग बस.
कशा नेऊ? तू नीट राहीना आणि काय करायचंय? घरातली कामं करत नाही, मला जेवण देत नाही नीट नेटकं टायम आहे टायमाला.
तुम्ही कुठं जेवता होता तुम्हाला टायमच टायमाला द्या.
मग काय मी आधी मानव आहे का उपाशी राहायला?
तुम्ही ह्याचं खाता, जिमचं खाता.
जिमचं खातोय ते जिमचंच बनवून द्यायचं का तू?
मी पण जिमचंच आहे.
काय ते माझं आहे काय तुमच्यासाठी करून खायला हवं तुम्ही? तुझ्या आईला फोन करून सांगतो मी आता, तुमची पोरगी काय कामाचे राहील ना, तुमचं तुमचं ते गबाळ माघारी घेऊन जावा सगळं जे पाठवलेलं सगळं आहे ते.
हम्म काय करत चालले?
हा
दुसरं करायचंय तर मला पण सांभाळायचं आणि तिला पण सांभाळायचं.
वा पट्टे, तसं असतं का कुठं?
तसं म्हणजे तसंच आहे.
हे
तुमच्यात लय हिंमत आहे ना.
हिंमत नाही, तू जा की, तू गेल्या दुसरी आणतो माझी मी. हिम
मला पण सांभाळायचं आणि तिला पण सांभाळायचं. बघू तुमच्यातलं दमच बघू.
हे काय गरज नाही.
नाही बघू की.
मग दोघीला मिळून काय, दोघी असल्या गाड्या गेल्यावर काय करायचं? दोघी सांभाळायचं कोणाला एवढं?
आम्ही दोघे मिळून तुम्हाला दुखतो.
वा लागली की मेळ हा. दाती चकती अग, कसं करती कसं वागती.
दात पडलाय माझा, दात बसवणं होतंय का? पैसे देऊन काढलाय अजून.
मग तुझं किडक्या दाताचा काय काय खाल्लेला आहे तू शाळेत असताना तुझ्या चॉकलेट कुठं काय कुठं काय हे ते दात पाडून आले सगळं, किडके दात घेऊन आली होय का तू येतोय घरनं?
हम्म. हिथलं घरचंच काय काय आहे तुमचं किडकं सडकं तेच खाल्लेलं झालंय.
हा
मला आधी नव्हतं किडकं दात.
होय, लगीन झाल्यापासून किडकं दात आहे तुझं. हा माझे नाव घेते का आता?
तुमच्यावरच घेणार मी.
खरमोड्या तोंडाचे हे असलं काय बी खाती या, दाताला चिटकायचं, त्यामुळे दात किडते ताई.
आता हे दाताला चिटकायचं आहे काय?
मग ब्रेड चिटकत नाही का?
मी पाणी पित असते खाऊन वरून.
आम्ही काय पेता राखेल पेता काय? हा दात स्वच्छ राहण्यासाठी.
चांगलं बोला.
चांगलं बोला आणि कुठं काय बोला, हे अशी कामं लावती आईला तू. तू करत नाही काय सुद्धा, म्हणून तर मला दुसरीच बायको आणतो, तू बस तशीच, नाही तर तुझं तुझं पार्सल घेऊन जा घरताकडं.
आता
माझी मी आणतो दुसरी बाबा, दुसरी आणत तिसरी आण, तुला काय घेणं देणार होय?
नाही मला काय पण मी काय कुठं जात नाही, मी इथंच.
हां हे कसं असतंय कुठं
मला सांभाळायचं आणि दुसऱ्या आणि तिसरीला पण सांभाळायचं.
हे लय तोंड चुरू चुरू चालू नको, काम धंदा कर, जाऊ दे बाकीचं काय माझी बघून घेतो सगळं. हो हे कसं खाते, वाच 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 वाच. अगं खा बी म्हण की मला. हा माझ्या समोर बसून बसून खाती आणि मला खा म्हण ना. खुशा इकडे तू इकडे. दुसरी मम्मा नाही का आपल्याला?
ना.
का आणू की हे मारत नाही का तुला?
ना.
हा जेवण देते का तुला?
नाही. नाही.
बघ जेवण सुद्धा देत नाही म्हणती पोरगी, बघ हिला सुद्धा माहित आहे. जेवण देते का तुला?
नाही. जेवायला देत नाही मी.
मग आणायची का दुसरी मम्मा?
सकाळी कोणी चारलं तुला?
आणायची का? चांगले चांगले आणू की, काम करणारे तुला खायला देणारे बिस्किट.
जा आता आण आता.
हो बिस्किट देणारे आणू तुला, मॅगी देणारे आणू. हो कसं करायचं मग?
माझी मी इथं राहते, तुमची तुम्ही आणा करा खावा, तिकडे बाहेर जा.
मॅगी करून देणारे आणू की तुला, शाळेत नेणारे पैसे देणारे तुला खायला कुरकुऱ्याला.
मी ह्या घरात राहते आईस पेस, तुम्ही कुठं जावा दुसरं बांधा.
हा हे बांधले कोणी बांधले?
कोणी कोणी
हे बांधले कोणी बांधले?
कामगाराने
खुश आणायची का नका? लगेच म्हणती जाऊ दे, काम नका कर, फालतू बोल बसती उग. होय की तर
कामगाराने बांधले तुम्ही ना.
जातो दुसरीत घेऊन येतो आता, जाऊ दे.
निघो जाओ.
जाऊ का दुसरी मम्मा आणतो चल.